मांदियाळी आहे ते संत आहेत. आणि 190 वर्षापूर्वी आपल्या खानदेशामध्ये एक थोर संत होऊन गेले, हरिभक्तपरायण गुरुवर्य श्री सद्गुरुजी महाराज, सद्गुरू झेंडूजी महाराज बेडकर यांनी त्या पंढरपूरची पताका आपल्या इथे आणली, संपूर्ण खानदेशामध्ये आणली आणि ते संत खरं संत होऊन गेले. आणि जर संतांच्या भाषेमध्ये जर प्रमाण घ्यायचं झालं तर कोण कोण संत आहेत? निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. संतांसोबत राहायचं, संतांसंगे राहायचं, त्यांच्या दर्शनानेच आपण मुक्त होतो. आणि शेवटी आपल्याला ते संत भगवंताचं दर्शन करून देतात. एवढी ताकद त्या संतांमध्ये आहे. संतांसोबत राहण्याचा फायदा न बोलणारा माणूस कीर्तन करू शकतो. संतांसोबत संत उद्धार करतात, आपल्या सोबत जे बी आले त्या सर्वांचा उद्धार करतात. आणि म्हणून त्या संतांचा सहवास आपल्याला लाभला पाहिजे, मिळाला पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जगामध्ये तीन गोष्टी दुर्लभ आहेत: देवदर्शन, संत भेट आणि हा नरदेह. नरदेह मिळून जातो. एखाद्या वेळेला कदाचित देवदर्शन सुद्धा होतं, पण संत भेट कधी होत? बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी. जेव्हा भगवंत आपल्यावर कृपा करतो तेव्हा आपल्याला त्या संतांची भेट होते. आणि म्हणून नामस्मरण घडो संत समागम. आणि उत्तर चरणात म्हटलाय वा उगाची भ्रम नको देवा. या उत्तर चरणामध्ये भ्रम शब्द महत्वाचा आहे. प्रत्येकाला भ्रम झालेला आहे. उदाहरण देतो, दृष्टांत देतो, पुढे जातो. भ्रम कोणाकोणाचा आहे? प्रत्येकाला भ्रम झाला आहे. भ्रम संपत्तीचा आहे, भ्रम पैशांचा आहे, भ्रम सत्तेचा आहे, भ्रम सौंदर्याचा आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय? हो, कालच मी एका बैठकमध्ये बसलो होतो, सहज त्यांच्याकडे गेलो, मला काम होतं. म्हणजे महाराज आमचा प्लॉट जामनेर रोडवरचा प्लॉट फक्त 2000 स्क्वेअर फूटचा प्लॉट किती लागेल असेल? म्हटलं बाबा तिथे रोड भाव तर आहे 10,000 रुपये स्क्वेअर फूट भाव आहे. नाही म्हणे महाराज, आमचा 4 कोटीचा गेला. महाराज आमच्यासारखे पैसे कोणाकडे नाही. अरे बाबा तुझे 4 कोटी लागता कुठे? रावणाची राहिली नाही, त्याचं इलेक्ट्रिक बिल बी होत नाही तुझं.
सप्तकोटी शुद्ध कांचनाची किती? 7 कोटी घर होते सोन्याची. सोन्याचा भाव तुम्हाला मग माहिती आहे, तुम्ही आणला आता 8 दिवसापूर्वी 1,32,000 रुपये होता, आता उतरला, घेऊन या माऊल मावल्याने, काही हरकत नाही. विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणजे आहे संपत्ती, पण ती दानात जाऊ द्यायची, दान द्यात राहायचं. चला, संपत्तीचा भ्रम तुटला. कोणी म्हणेल मी खूप सुंदर आहे, सुंदरतेचा अभिमान पुरुषांमध्ये सुद्धा आहे, महिलांसुद्धा मध्ये आहे. कान्होपात्रा किती सुंदर होती, एवढी कोमल होती, एवढी सुंदर होती. गुरुवर सांगतात की ज्या वेळेला ती पान खायची तर संपूर्ण गळा इथपर्यंत लाल होऊन जायचं. किती कोमल आणि तिला भ्रम झाला होता की माझ्यासारखं जगामध्ये सुंदर दुसरा कोणीच नाही. मग साधू संतांची तिच्या गावात दिंडी गेली आणि गेल्यानंतर पुढे कुठे चालली दिंडी? पंढरपूरला. तिने भगवंताला बघितलं, माझा भगवंत एवढा कोमल आहेत ना की तिने त्या अंगठ्याने भगवंताच्या पायावर अंगठा ठेवला, नतमस्तक झाली तर भगवंताच्या पायाला आजही खड्डा आहे. एवढा कोमल आणि सुंदरतेच्या बाबतीत तर सांगून नका. माझा भगवंत एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे की त्याच्यापेक्षा जगात सुंदर कोणीच नाही. म्हणून नामदेव महाराज एका गवळणीमध्ये म्हणतात आहेत, सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, नाम या दातार केशवराज, नाम या दातार केशवराज.
सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर,
नाम या दातार केशवराज,
नाम या दातार केशवराज.
तिने भगवंताला बघितलं आणि तिचा भ्रमच गेला की माझा देव माझ्यापेक्षा सुंदर आहे. चला जाऊ द्या, सौंदर्याचा सुद्धा भ्रम तुटला. राहिला सत्ता. सत्तेचा भ्रम कोणाला नसतो? प्रत्येकालाच आहे सत्तेचा भ्रम. सत्ता आपली चालते ना घरात, चालत नाही काका? चालते की नाही? अरे हो म्हणा ना, पहिले काय घाबरता हो तुम्ही? मी आहे तुमच्याकडून. हो म्हणा, आपली चालते चालते, बरोबर आहे. महिनाभर चालते आपली. खरं सांगा माऊल्यांना, घरात कोणाची चालते? पहा, त्याची कमळाची फुलं झाले म्हणजे तुमची चालते, बरोबर आहे, काही हरकत नाही. जोपर्यंत चालते ना तोपर्यंत चालवून घ्या. पण कशी चालवून घ्या? सत्कार्य करा. श्रीमद भागवत सप्ताह बसवा, संत मंडळींना जेवणाला बोलवा, आषाढी कार्तिकीची वारी करा, संत संगत करा. जोपर्यंत आपली चालते तोपर्यंत चालवून घ्या. डॉक्टर म्हणतील, महाराज माझा भाऊ आता नगरसेवक झालाय शांतीनगरचा, काय करेल? गटारीचे ढापे टाकतील, दुसरं काय टाकणार? पण आमचे निवृत्ती भाऊ म्हणता, भाऊ आमचे भाऊ आमदार झाले आता. हो बाबा, तुझं नगर सुधारेल. दादा म्हणतो, नाही, माझी ताई तर खासदार झाली, 5 वर्ष चालेल, 10 वर्ष चालेल. विणेकर बाबा मोदी आहे आमच्याकडे, 15 वर्ष, 20 वर्ष. परंतु माझ्या भगवंताची सत्ता संपूर्ण जगावर आहे. जगावर भगवंताची सत्ता आहे. सत्तेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर भगवंत म्हणतात एकनाथी भागवतामध्ये अध्याय 17वा आणि ओवी 27वी आहे, ज्याचे आज्ञे करुणी प्रमाण, 12 विचरे विवरे प्राण, परता जाऊ न शके जाण, आज्ञा तेने माझी सर्वथा. चला माऊलीकडे. सत्तेच्या बाबतीत माऊली काय म्हणतात आहेत ज्ञानेश्वरीमध्ये, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, ऐसा जो समर्थ ब्रह्मांडाचा धनी. किंवा भगवंत अर्जुनाला सांगतात गीतेमध्ये, महिला मंडळाचे पाठ आहे, अध्याय 9वा श्लोक आपलं ओवी 28वा श्लोक, 18वा अध्याय 9वा काढा आणि 18वा श्लोक काढा. काय सुरुवात आहे? गतिर्भर्ता प्रभू. महाराज मला ऐकून येत आहे, मी काय बोललो मलाच माहिती. जोरात म्हणा, गतिर्भर्ता प्रभू साक्षी. वा वा, एकदम मस्त. माझ्या माऊल्या तर माऊल्या, मुक्ताबाई तुम्हाला. अशा प्रकारे भगवंताची सत्ता आहे. आणि जर तुम्हाला तुकोबारायचं प्रमाण जर पाहिजे असेल सत्तेच्या बाबतीत, तर तुकोबाराय म्हणतात आहेत प्रमाणामध्ये, चाले हे शरीर कोणाची या ते चाले हे शरीर कोणाची ते,
चाले शरीर कोणाचे असावे, चाले शरीर कोणाचे असावे,
कोण बोलावितो हरी विना,
कोण बोलावी तो हरिविना.
देखवी एक एक नारायण, देखवी एक एक नारायण.
देखवी एक नारायण, देखवी एक नारायण.
अशा प्रकारे सत्तेचा सुद्धा भ्रम आहे. आपल्या हातात काहीच नाही आहे. तुकाराम नगरमध्ये एवढेच लोक आहेत का? पण नाही. या धर्मग्रंथामध्ये, धर्ममंडळामध्ये यायला काय लागतं? पुण्य लागतं. ज्यांचं पुण्य असेल ते इथे येतील, किंवा त्याची सत्ता आहे म्हणून तुम्ही इथे आला, त्याने पाठवलाय तुम्हाला की चला आज माऊलीचं कीर्तन आहे, चालले कीर्तनाला. अशा प्रकारे हा सत्तेचा भ्रम सुद्धा देवा मला नको. आणि म्हणून मग मला काय दे, तर आपल्याला हे जे शरीर दिलंय, हे शरीर आपण एक वादा केलाय, आपण एक वचन दिलंय भगवंताला. ज्या वेळेला आपण आईच्या गर्भामध्ये होतो त्यावेळेला आपण भगवंताला वचन दिलंय. काय वचन दिलंय आठवा प्रत्येकानं, की मी बाहेर आल्यावर तुझं चिंतन करीन. पण आपण एवढे बदमाश आहोत ना, एक वेळ आईच्या गर्भातून बाहेर आलो, वारा मायेचा लागला, जीव बदलून गेला, जीव बदलून गेला, जीव बदलून गेला.
वारा मायेचा लागला, जीव बदलून गेला, जीव बदलून गेला, जीव बदलून गेला.
आपण भगवंताला वचन दिलं की देवा तू मला या आईच्या गर्भातून बाहेर काढ, मी तुझं चिंतन करीन, मी तुझी सेवा करीन, मी तुझ्या वारीला पायी येईन. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये
पायी तीर्थ यात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थ यात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थ यात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थ यात्रा मुखी राम आची माझा नेम अहर्निशी, आची माझा नेम सिद्धीने, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. आची माझा नेम सिद्धीने, आची माझा नेम सिद्धीने, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम.
अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये नाथ महाराज म्हणतात, पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम. आणि उत्तर चरणात म्हणतात, हाची माझा नेम सिद्धीने. पायी तीर्थयात्रा. काय करू महाराज, मी आले असते पण माझा गुडघा दुखतो, माझा गुडघा सुजलाय, मला चालता येत नाही. काय करू महाराज, माझं वजन 75 पाहिजे पण 110 किलो झालाय, मी चालू शकत नाही. असे अनेक कारण माऊली सांगतात, लोकही सांगतात, पण तरी सुद्धा वर जाण्याच्या अगोदर म्हणजे कुठे, दुसऱ्या मजल्यावर, हा मृत्यूलोक सोडून इहलोक जाण्याच्या अगोदर एकच वेळ भगवंताची पायवारी करा. कोणासोबतही करा, शक्यतो आपल्या झेंडूची महाराजच्या दिंडीसोबत करा, माऊली सोबत करा, मुक्ताबाईचे करा, पैठणचे करा. तुम्हाला खूप पर्याय आहेत. आपल्या साधू संतांनी आपल्यासाठी खूप पर्याय दिले आहेत. काय आनंद त्या पायी तीर्थयात्रेचा, काय आनंद तुम्हाला एवढा सांगू, काय वर्णन सांगू माऊली. सकाळी उठल्याबरोबर स्नान होतं, स्नान झालं, चहा पाणी नाश्ता झाला की निघाले लोक पंढरपूरच्या वारीला. निघताना सकाळी मस्त काकडा उठतो जोरात. वासुदेव म्हणतात, रामकृष्ण गीती गात चंदे आपुलिया नाचत, टाळची पड्या वाजवीत, निज घेवनी फिरत गा, निज घेवनी फिरत गा, जनीवनी अवघा देवा,
फिरत फिरत वनी वनी अवघा.
जनीवनी अवघा देवा.